नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सहा जानेवारी दोन हजार पंच सव्वीस वार मंगळवार. तर या दिवशी आलेले आहे संकष्ट चतुर्थी. आणि ज्यावेळी मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग बनत असतो, ज्यालाच आपण अंगारकी चतुर्थी असे म्हणत असतो. आणि या वर्षीची अंगारकी चतुर्थी ही सहा जानेवारीला आली आहे. तर या वर्षातील पहिली म्हणजेच नवीन वर्षातील पहिली चतुर्थी ही आलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी ही साजरी करत असतो. आणि असं म्हटलं जाते की जो कोणी अंगारकी चतुर्थीचे उपवास करतो तर त्याला संपूर्ण वर्षभरामध्ये जितक्याही चतुर्थी येतात, संकष्ट चतुर्थी येतात, तर त्या सर्वांचे फळ आपल्याला मिळत असते. तर या चतुर्थीच्या निमित्ताने आपल्याला काय सेवा करायची आहे, कोणते उपाय करायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी तुम्ही उपवास धरा किंवा नका धरू तरीही आपल्याला सेवा मात्र करायची आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान करून गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्षाचे अकरा वेळा किंवा एक वेळा पठण करावे, किंवा हे शक्य नसेल तर तुम्ही एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण करू शकता. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे आणि मूर्ती ही जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचे आहे, जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुर्वा अर्पण करायचे आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केलेलं पाणी हे तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला देऊ शकता. गणपती बाप्पा ही विद्येची आणि बुद्धीची देवता आहे आणि आपल्या मुलांनाही अभ्यासामध्ये यश मिळावं, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावी. त्यासोबतच जर मुलं हट्टी असतील, चिडचिड करत असतील तर त्यांना अवश्य हे अभिषेकाचं पाणी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायची आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला पठण करायचे आहे फलश्रुतीसहित, आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचे आहे. तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर तिथे किंवा घरातील गणपती बाप्पांना देखील तुम्ही या दुर्वा अर्पण करू शकता. अतिशय प्रभावी आणि सुंदर असा अशी ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर एक अतिशय प्रभावी अशी एक सेवा आपल्याला करायची आहे, जी एकशे वीस दिवसांची आपल्याला ही सेवा करायची आहे. तर या अंगारकी चतुर्थीपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यासोबतच एक मंत्र देखील आपल्याला बोल बोलायचा आहे. त्यासोबतच आपल्याला या दिवशी अकरा वेळा गणपती स्तोत्रमचे पठण करायचं आहे. आणि तसेच आपल्याला जवळपास जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन देखील घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच एकशे वीस दिवसांची प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर खूप सुंदर ही सेवा आहे. तर आपल्याला या अंगारकी चतुर्थीपासून रोज एकशे एकवीस वेळा एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर एकशे वीस दिवस आपल्याला एकवीस एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. पण पहिल्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनच आपल्याला काही वस्तू अर्पण करायची आहे आणि तिथे बसूनच आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. फक्त पहिल्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे आणि दुसऱ्या दिवसापासून पुढील एक एकशे वीस दिवस तुम्ही हे तुमच्या घरी देवघरासमोर बसून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर यासाठी आपल्याला जास्वंदीचं लाल फूल घ्यायचं आहे, विड्याचं पान घ्यायचं आहे, एक सुपारी घ्यायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे आणि त्यासोबतच एक डाळिंब आणि एक नारळ घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे आणि तिथे बसूनच एकशे एकवीस वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. पहिल्या दिवशी मंदिरातच करायचा आहे आणि दुसऱ्या दिवसापासून घरी करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की या सेवेला मी आजपासून सुरुवात करत आहे, तर ती माझ्याकडनं करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. अंगारकी योग आहे आणि या अंगारकी योगावर तुम्ही अवश्य ही अतिशय प्रभावी अशी सेवा करा. ही सेवा करत असताना तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही चार दिवस ही सेवा स्किप करून पुरा क पुन्हा कंटिन्यू करू शकता. आणि या सेवेदरम्यान आपल्याला मांसाहार हा टाळायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही परअन्न वर्ज्य करा. तर या सेवेने तुमचे अडलेले पैसे हे परत मिळतील आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तर आवर्जून तुम्ही अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ही सेवा करा.